प्रेक्षकांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेत आपण आज बघतोय आदित्यची गोष्ट सांगतोय हा सागर सईला. तर ती गोष्ट त्याने पुढे कंटिन्यू केली आहे की आदित्यला सागरची खूप काळजी वाटायची. सागरवर कर्ज असतं ना, तर तो आदित्य सागरकडे एक पिगी बँक मागतो. त्याचा बर्थडे असतो ना, तो म्हणतो बाबा आज माझा बर्थडे, मी मोठा झालो, आता मला एक पिगी बँक घेऊन दे बरं. मग सागर त्याच्यासाठी पिगी बँक आणतो. सई सागरला प्रश्न विचारत असते, मग काय झालं रे पप्पा? मग सागर सांगतो एक दिवस त्याच्या पप्पाने त्याला पिगी बँक आणली आणि तो खूप खुश झाला. मग आदित्य सागरला म्हणत असतो की पप्पा आता आपण पैसे जमा करून तुझं सगळं कर्ज फेडून टाकूया. मुक्ताच्या लक्षात येते की सागर नक्कीच आदित्यची गोष्ट सांगतोय. सागर पुढे सईला सांगत असतो की तो मुलगा खूप खुश असतो पिगी बँक मिळाल्यामुळे आणि तो रोज एक एक रुपये करून त्या पिगी पिगी बँकमध्ये खूप सारे पैसे जमा करून ठेवत होता. मग आता इकडे मध्येच त्यांनी सावनी आणि आदित्यचा शॉट दाखवलाय. या सावनीच्या नजरेसमोरून मुक्ता काही हटत नसते आणि तिची तगमग तगमग होत असते. तर हा आदित्य अगदी प्रेमाने तिच्या जवळ येतो आणि म्हणतो, मम्मा काय करतीयस तू, तुला बरं वाटत नाहीये का? तुझ्यासाठी चॉकलेटचं सि सिरपवालं म्हणजे सँडविच करू का, काय करू सांग बरं. पण सावनी त्याच्या अंगावर जोरात खेकसते आणि म्हणते, बाहेर जा, जा बरं इथून, माझ्या अंगाशी करू नकोस. आदित्य नाराज होतो आणि तिथून निघून जातो. मग सई इकडे पुढे सागरला विचारत असते, मग काय झालं रे पप्पा, काय केलं त्या मुलाने त्या पैशाचं? आता सागरच्या डोळ्यात जरा पाणी आलंय. तो पुढे सांगतो, मग एक दिवस काय झालं, त्या मुलाच्या हातून ती पिगी बँक फुटली आणि मग आता ते सीन त्यांनी सगळं पास्टमधला दाखवलाय. आदित्य अशा प्रकारे रडत असतो. सागर त्याला जवळ घेऊन समजावतो, अरे बाळा काय झालं फुटली तर? आदित्य रडतो आणि म्हणतो, बाबा आता आपण कसे पैसे फेडायचे त्या लोकांचे? सागर त्याला जवळ घेऊन समजवतो आणि जेव्हा आदित्य रात्री झोपी जातो तेव्हा सागर ती पिगी बँक जोडून त्याला पुन्हा रंग देऊन अगदी नव्यासारखी करतो, पहिल्यापेक्षाही सुंदर. आता पहाटे पहाटे आदित्य उठून बघतो तर काय, त्याची पिगी बँक आधीपेक्षाही सुंदर झालेली असते. तो सागरकडे धावत येतो आणि म्हणतो, बघ पप्पा माझी पिगी बँक पुन्हा आली, कशी काय आली रे? सागर म्हणतो, एंजलने आणली. मग सई म्हणते, अरे ती तर त्याच्या पप्पाने जोडली ना, मग त्या मुलाला कळलं नाही का की तो एंजल म्हणजे त्याचा पप्पा आहे? तेव्हा आदित्य म्हणतो, नाही, त्या मुलाला कधीच कळलं नाही की त्याचा पप्पाच त्याचा एंजल आहे. सई आता त्याला जवळ घेते सागरला आणि म्हणते, पप्पा तूच माझा एंजल आहे. हे दृश्य बघून मुक्ताच्या डोळ्यात पाणी आलंय आणि आता सई झोपी गेल्यानंतर मुक्ता हळूच सागरला विचारते, तुम्ही आदित्याची गोष्ट सांगत होतात ना सईला? आता हे ऐकल्यानंतर सागरच्या डोळ्यात फक्त पाणी आलंय. तो मुक्ताला काही बोलत नाही. पण आता लगेच पुढचं सीन दाखवलाय त्यांनी. पहाटे पहाटे मुक्ता बापूंसाठी पोहे करते आणि त्यावर खोबरं टाकते किसलेलं. आता ह्या इंद्राताई ते बघतात आणि म्हणतात, ए सुनबाई, अगो केवढं खोबरं टाकलंय त्या पोह्यावर, एवढं खोबरं कोणी टाकतं का? आणि मी मावऱ्यासाठी किसून ठेवलं होतं खोबरं, आता काय करू मी? मुक्ता म्हणते सॉरी सॉरी, मी ना लगेच किसून देते तुम्हाला खोबरं. बापू म्हणतात ए सुनबाई राहू दे, किती छान झालेत बघ बरं पोहे. ए इंद्रा खा गपचूप. आता इंद्राताई ते पोहे नुसते चिवडत असतात. मुक्ता म्हणते मम्मी तुम्हाला आवडले नाही का? म्हणजे तुम्हाला आवडतात तसंच केलंय मी, कढीपत्ता शेंगदाणे सगळं घातलं. इंद्राताई मुद्दाम काहीतरी खोट काढतात मुक्ताच्या डिशमध्ये आणि काहीतरी नॉनव्हेज त्यांना हवं असतं पोह्यामध्ये. तर आता बापू म्हणतात इंद्रा ते कसं काय घालेल ग सुनबाई, सुनबाई बनवत नाही असं काही. पण आता बापूंना जरा रागच आला इंद्राताईचा. त्या त्यांच्यासमोर जे पोहे उचलतात बापू आणि सागरला म्हणतात सागर अरे सुनबाईनी केलेले पोहे आहेत, खाऊन बघ बरं कसे झाले. सागर खातो आणि म्हणतो वा मस्तच झालेत की, एक नंबर. बापू म्हणतात मग सुनबाईने केलेत, एक नंबर झाले की नाही? सागर म्हणतो अगं आई काय छान झालेत पोहे. इंद्राताई म्हणतात हा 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 छानच झाले असतील पोहे, पण बाबांनो मला निदान चहा तरी द्या, का उपाशी ठेवताल? आता मुक्ता म्हणते हो हो आई मी चहा देते तुम्हाला. सागर म्हणतो तुम्ही लवकर या हां आवरून, उशीर नका करू ऑफिसला यायला. मुक्ता म्हणते हो मी क्लिनिकला एकच पेशंट बघणार आहे आणि लगेच ऑफिसला येते, तुम्हाला डबा देऊ का? सागर म्हणतो नाही सध्या नका पाठवू, नंतर येईल कोणीतरी, त्याचा सर्वंटचं नाव घेतो तो. मग आता तो सहज जाता जाता म्हणतो ए आई तुझ्या हातचं आज भरलेलं पापलेट कर ना. म्हणजे त्याने जाता जाता इंद्राताईंना सुद्धा खुश केलंय. आता इंद्राताईंना लगेच डोळे भरून येतात, हो रे बाबा करते करते आणि पाठवते डब्बा. मुक्ता इम्प्रेस होते की सागर सगळा कसा व्यवस्थित बॅलन्स करतो, म्हणजे नात्याबद्दल, म्हणजे त्याने बायकोला पण खुश केलंय आणि आईला सुद्धा. आता इकडे सावनी मेकअप करत असते, आदित्य येतो आणि म्हणतो मम्मा बरं वाटतंय का गं तुला? सावनी म्हणते हो मला बरं वाटतंय, तू जा बरं इथून. आदित्य म्हणतो अगं मम्मा हे तुला जरा दाखवायचं होतं, शाळेमधून एक लेटर आलंय बघ. सावनी असे एक्सप्रेशन देते, अरे देवा काही मीटिंग नाही तर पॅरेंट्स मीटिंग असेल, सोड बरं दे ठेवून तिथे. आता त्याच्या हातातलं लेटर ती टाकून देते बाजूला. आदित्य म्हणतो अगं मम्मा मला काउन्सिलिंगसाठी पाठवतायत ते, मला नाही जायचंय. सावनी म्हणते अरे असं कसं नाही जायचं, जावं लागेल तुला, उगीच नसती कटकट करू नको रे आदित्य, काय आहे आणि काय नाही कर बाबा ते अटेंड, आणि आता माझ्या मागे लागू नकोस, मला आवरू दे जा. आता आदित्य तिथून निघून जातो. ती सावनी म्हणते आपण नंतर लंचला जाऊयात ना, असं काहीतरी त्याला नादी लावते. म्हणजे ही सावनी बया किती दुर्लक्ष करते बघा मुलांकडे, तिला फक्त मेकअपचं पडलेलं आहे. आता इथे ही मुक्ता पोहोचलेली आहे ऑफिसला आणि ते अविनाश का कोण ते म्हणतात अरे तुम्ही डॉक्टरच्या वेशामध्ये. तेव्हा सागर म्हणतो अरे म्हणजे काय त्या डॉक्टरच आहेत. ते अविनाश म्हणतात हा आउटफिट खूपच छान वाटतोय नाही. तेव्हा मिहीर म्हणतो हो हो तुम्ही लवकर आउटफिट सजेस्ट करा, नाहीतर उगाचच ती सावनी येईल आणि नसता इश्यू क्रिएट के करेल मागच्या वेळेला नाही का. आता तो त्याचं वाक्य पूर्ण करणार तेवढ्या तिथे सावनी टपकते आणि म्हणते हॅलो गाय. मग ते अविनाश म्हणतात बघा मुक्ता मॅडमने किती छान आउटफिट घातलाय. सावनी लगेच म्हणते how dare you, तुमची हिंमत कशी झाली मी यायच्या आधी हे सगळे कॉस्ट्युम सिलेक्ट करायची. सागर म्हणतो तू कोण आहेस तुला सांगायला, कॉस्ट्युम डिझाईन करायला आणि सिलेक्ट करायला तुझ्या परवानगीची आम्हाला गरज नाही आहे, आणि तसंही त्याला काही भरभरून मेकअप करावा लागत नाही, त्याला डोकं असायला लागतं. सावनी म्हणते तू विसरला असशील कदाचित, मी तुझ्या बोर्ड ऑफ डिरेक्टरची मेंबर आहे आणि हे अविनाश तुझ्या बोर्ड ऑफ डिरेक्टरचे मेंबर नाही आहेत, त्यामुळे ह्यांच्या सल्ल्यामुळे तू या मुक्ताचे आउटफिट आणि ह्या मुक्तालाच तू मॉडेल म्हणून सिलेक्ट केलं हे ठरवू शकत नाही. सावनीने आता मुद्दाम सागरच्या बोर्ड ऑफ डिरेक्टरचे मतं फोडलेत. आता दोन कोणीतरी मेंबर उभे केलेत आणि म्हणतीये की ह्यांना मान्य नाही आहे मुक्ता मॉडेल म्हणून, त्यामुळे ह्यांचं असं म्हणणं आहे की मीच मॉडेल म्हणून फिट आहे या प्रोडक्टसाठी, त्यामुळे मला असं वाटतंय की आपण पुन्हा एकदा सगळ्यांचं वोटिंग घ्यावं. तेव्हा ही मुक्ता सागरला म्हणत असते की तुम्ही शांत राहा. म्हणजे सागर आता चिडचिड करायला लागतो. सागर म्हणतो तू का डिसाईड करशील हे सगळं? मुक्ता सावनीचे एक्सप्रेशन्स बारीक नजरेने बघतीये की ती कशी कशी बोलते, काय काय बोलते. सागर म्हणतो हे कालच डिसाईड झालंय की मुक्ताच मॉडेल होणार. तेव्हा सावनी म्हणते तुला काय रे, तू या मिहीरचं मत घेशील, तुझ्या घरच्यांचं मत घेशील, त्यामुळे आता तुझ्याकडे जास्ती मतं होतील असं तुला वाटत असेल, पण हे बोर्ड ऑफ डिरेक्टरच ठरवतील की ही मुक्ता मॉडेल मॉडेल म्हणून ठीक आहे का मी ठीक आहे. काय हो या बाई कोण आहेत या? तेव्हा या बाई म्हणतात मी मिसेस दीक्षित. सावनी म्हणते हां हां ज्या असताल त्या, यांनी ठरवलं म्हणून तू मुक्ताला मॉडेल करू शकत नाही. आता ते अविनाश म्हणतात अहो मॅडम तुम्ही विसरताय, माझंही मत आहे की मुक्ता मॅडमच फिट आहेत मॉडेल म्हणून. तेव्हा ही सावनी म्हणते हे बघा तुम्ही बोर्ड ऑफ डिरेक्टरच्या जागी नाही आहात, त्यामुळे तुमचं मत ग्राह्य धरलं जाणार नाही, त्यामुळे स्टे आउट ऑफ it, लांब राहा या सगळ्यापासनं. आता ती त्या माणसाचा चक्क अपमान करते सावनी आणि मुक्ताला चॅलेंज देते, जर तुम्हा सगळ्यांना असं वाटत असेल की मुक्ता या प्रोडक्टसाठी फिट आहे तर तिने माझ्याशी स्पर्धा करावी आणि मग स्वतःला प्रूव्ह करून दाखवावं की ती या मॉडेलसाठी कशी फिट आहे, कारण मी एवढी मोठी तिच्यासमोर कॉम्पिटिटर असताना तिला एकटीलाच इथे मॉडेल म्हणून सिलेक्ट करण्यात येते हे अजिबात बरोबर नाही आहे, त्यामुळे तिने माझ्याशी स्पर्धा करावी आणि मग मॉडेल म्हणून हे पद जिंकावं. मग आता मिहीर म्हणतो हे असं का? तेव्हा सावनी म्हणते हो असंच. का घाबरलीस का गं मुक्ता? आता मुक्ता काहीच उत्तर देत नाही. सावनी मुद्दाम तिला मॅन्युप्युलेट करायचा प्रयत्न करते. काय गं मुक्ता, टेन्शन आलं वाटतं, आता माझ्याशी कशी स्पर्धा करणार ना तू? सागर म्हणतो त्या घाबरल्या नाही आहेत, त्या विचार करतायत की तुला हो म्हणावं की नाही, कारण तुझ्याशी कॉम्पिटिशन करावी असं. एनिवे त्या स्पर्धा पण करतील आणि त्या जिंकूनसुद्धा दाखवतील. तेव्हा सावनी म्हणते ठीक आहे तर मग वेट अँड वॉच. आणि आता सागरला खरं तर राग येतोय आणि मुक्ताला सुद्धा. सावनी जाता जाता या दोघांकडे रागाने बघते आणि निघून जाते. पण आता मुक्ताला सॉलिड टेन्शन आलंय. पण आता इकडे ह्या माधवीताईंच्या घरी आदित्यला बोलवण्यात आलंय आणि माधवीताई म्हणतात चल सेशन सुरू करूया का आदित्य. आता आदित्यने त्यांना खूप मोठे पैसे दिलेत आणि म्हणतो की याची गरजच पडणार नाहीये, तुम्ही हे सेशन बंद करा, माझे हर्षवर्धन अंकल तुम्हाला अजून पैसे देतील. आता सा या मुक्ताला टेन्शन आलेलं असतं, मी कशी करू, मी मॉडेल नाही आहे, आता काय करू. मग सागर तिच्या चे तोंडावर बोट ठेवतो आणि म्हणतो टेन्शन नका घेऊ, सईसाठी तुम्हाला जिंकायचंय, सई तिच्या सख्ख्या आईपेक्षा तुम्हाला जास्ती मान देते.
थोडक्यात.
काय सागरने मुक्ताला सांगितलं टेन्शन घेऊ नका, मी आहे तुमच्यासोबत. पण आता माधवीताईंच्या सेशनमुळे आदित्य आणि आदित्य आणि सागरमध्ये मायेचा ओलावा पुन्हा एकदा निर्माण होईल असं दिसतंय. कसा वाटला आजचा रिव्ह्यू मला नक्की कळवा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरत जाऊ नका हो. धन्यवाद.